नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय vastav_marathi. आज आपण parner-nagar विधानसभा मतदारसंघात आहोत आणि parner-nagar विधानसभा मतदारसंघातील नक्की राजकीय वातावरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण पारनेर तालुक्यातील ढवळपुरी या गावामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नक्की पारनेर विधानसभेची निवडणूक कशी होते आहे. या ठिकाणी उमेदवार जर पाहिले तर महाविकास आघाडीकडून rani_lanke, महायुतीकडून काशीनाथ दाते, अपक्ष माजी आमदार विजय औटी आहेत, दुसरे अपक्ष विजय औटी आहेत, संदेश कारले हेही उमेदवार आहेत. अशी पंचरंगी लढत या मतदारसंघामध्ये होते. आपण ढवळपुरीतील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत, त्यांना काय वाटतंय, नक्की ही लढत कशी होते, या परिसरातील प्रश्न सुटलेत का, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. निवडणूक लागली, निवडणूक लागली, माहिती आहे?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
rani_lanke आहे आपल्याकडं, विजूभाऊ औटी आहे, माजी आमदार आहे, आणि संदेश कारले आहे.
अजून एक नाव राहिलं,
काशीनाथ दाते सर.
हा, या परिसरात कोणाची हवा आहे?
आता कसं आहे, हवा सगळ्यांचीच आहे, जास्त हवा सांगता येऊ शकत नाही, आज झाले सध्याचे वातावरण.
जास्त हवा लोकसभेला वेगळी हवा होती, आता वेगळी आहे का?
वेगळीच आहे आता. कारले साहेब फुटले म्हणल्या वेगळी हवा आहे सध्या.
लंकेंची हवा नाही का? लंकेंची हवा नाही का?
हवा आहे पण कारले साहेब फुटले ना.
ते कोणत्या पक्षात होते?
ते शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची. शेवटी त्यांच्या बाजूला नगरमध्ये 60-70 हजार मतदान आहे ना, त्यांनी इफेक्ट होणार ना थोडाफार rani_lankeला.
इकडचं वातावरण कसं आहे?
इकडं होईन चांगलंच आहे. आणि काशीनाथ दाते बी चालते ना, राणीताई बी चालते, संदेश कारले बी चालते.
nileshlankeची काही कामं आहेत का?
काम आहे पण एवढी बी नाही म्हणावं अशी, थोडेच आपले.
मग कोणाची कामं आहेत?
कामच नाही इकडे ढवळपुरी.
कोणाचे नाही काम, कोणाचेच नाही.
हा?
फक्त डॉक्टर भनगडेंनी काम केले.
डॉक्टर भनगडेंनी काम केले आमच्या सरपंचानी, बस. इकडे बघा रस्ते तुम्ही जाऊन इकडे चला तुम्ही आमच्या संग.
आपण निधी तर आला असेल ना?
आणि निधी आले आता आम्हाला माहिती, आम्हाला दाखवतात का निधी?
नाही, पण जी कामं होतात त्याला निधी येतोच ना आमदार खासदारांच्या माध्यमातून.
आपण आता निधी कुठं जातोय आम्हाला माहिती आहे का तो?
आता रस्ते झाले
इथं रस्ते नाही. इथं माई गाडी बघा ती कशी झाली मागून. चला इकडे दाखव तुम्हाला.
मग आता कोणाला निवडून द्यायला पाहिजे?
आमचं कोणाला द्यायचं आम्हाला काय आहे आता?
काम करणारा कोणता उमेदवार वाटते?
आता कोण काम करीन माहितच नाही आम्हाला, तर कोणाला द्यायचं?
काम करणार माहित नाही.
हम्म हम्म.
सर्व.
अजून काही नागरिकांशी बोलू. ते माहितीये का? निवडणूक लागली,
इथे या तुम्ही, इकडे वाईट घ्या.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे?
हा, लागली ना. उमेदवार भरपूर आहेत आता इथे.
हवा कोणाची?
ते काय नाही सांगता येत.
का बरं?
काय सगळ्यांचंच वातावरण आहे. दाते सर आहेत, नेते आहेत, विजयभाऊ पण आहेत. काय सांगता येत, लोकशाही.
लोकसभेला निलेश लंकेचीच हवा होती,
हा, होती ना.
आता काय
काही सांगू शकतो? निलेश लंकेचं सुद्धा वातावरण जामच आहे. लोकशाही, काही पण होऊ शकतो.
असं काय वातावरण बदललं?
हा,
बदलले का वातावरण?
काय
का बदलले?
काही होऊ शकते.
काशीनाथ दातेंचं वातावरण आहे का?
नाही, काशीचा दाते त्यांचा तर लांब लांब तर काही संपर्कच नाही.
माजी आमदार विजय औटी?
त्यांचा पण नाही काही.
त्यांचा पण नाही. कशी होईल ही लढत?
लढाई काटे की टक्कर होईल, कशी होईल?
कोण बाजी मारत?
ते काय नाही सांगतो सांगतो.
निवडणूक लागली, कुणाची हवा आहे?
हवा तर लंकेची आहे मग, पण तेच दातेच थोडे हेच आहे.
लंके.
आता प्रचार चालू झाला, लंकेचा अजून काहीच नाही बा. जशी लंकेला प्रचाराची गरज पण नाही आहे की नाही?
ते प्रचार सुरू झाला, लंकेचा अजून नाही झाला.
हो, आणि तशी लंकेला प्रचाराची गरज पण नाही.
का बरं?
का बरं, आता लोकशाही आहे त्यांना मग.
माणूस चांगला आहे.
लोक आहेत त्यांच्या मागे.
हो.
काय राणी लंकेची हवा आहे का?
आहे ना.
कोणत्या गावांमध्ये?
अख्ख्या गावामध्ये.
त्यांचे माजी आमदार पण उमेदवार आहेत विजय औटी.
काय आता काय म्हणते बघताय पुढं.
बघता, ढवळपुरीचा परिसर कोणासोबत आहे?
आखे गुण चांगले, दोन्ही गुण चांगले.
दोन्ही पण चांगले.
हो.
तुम्ही कुठले? पीटर कुठले तुम्ही? कुठले?
मला काहीच बोलता येत.
आम्ही बोलतोय, उत्तर द्या फक्त. तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच आहे.
खासदार कोण आहे तुमचे माहिती आहे?
लंके साहेब.
आता परत निवडणूक आहे, त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत राणी लंके, त्यांच्या विरोधात काशीनाथ दाते, विजय औटी आहे, दोन विजय औटी आणि संदेश कारले अशी लढत होते. तर कुणाचं नाव चर्चेत येतं, तुम्हाला काय कानावर पडत?
लंके ताई.
लंके. कोणता पक्ष आहे?
तेच लंके साहेबाच.
पक्ष कोणता आहे?
पक्ष नाही सांगता येत मला.
चिन्ह कोणतं आहे?
हा? नाही सांग.
चिन्ह कोणतं आहे?
चिन्ह तुतारी, तुतारी हा.
तुतारी पोचली?
पोचले पोचले.
निवडणूक लागलेली माहिती आहे?
हो, नमस्ते.
नमस्कार. कोण उमेदवार आहेत?
उमेदवार आहेत ना राणीताई.
त्यांच्या विरोधात काशीनाथ दाते, विजय औटी, संदेश कारले.
हो, बरेच आहेत.
4-5 उमेदवार आहेत कोल्हेबळ. कशी लढत होईल?
होईल आता ज्याच्या याच्यावर आहे.
पण निवडणुकीतले मुद्दे काय आहेत?
निवडणुकीतले मुद्दे तसे काय नाही आहेत आमच्या.
काय नाही. कोणत्या उमेदवाराला लोक या भागातून पसंती देतील, काय वाटतं तुम्हाला?
आता आमची एकट्यांची पसंती सांगितली आणि थोडं सगळ्यांचं होणार आहे.
तुमची नाही विचारत आहे मी, चर्चा कोणाची?
चर्चा काय नाही, आता सध्याला तर थोडीशी राणीताई बद्दलच आहे.
राणी लंकेची.
हो.
हे म्हणतात राणी लंकेची चर्चा आहे का?
हो, बरोबर.
बरोबर.
का बरं लंकेची चर्चा आहे?
नाही, बरं आहे ते सर्वसामान्य माणसाचे सुखादुखात राहणारी माणसं आहे ती. हॅलो, टाकून दिले बरं का.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली आहे, माहिती आहे?
हो.
कोणाची हवा आहे इकडे, कोणाची चर्चा आहे?
राणीताईंची जास्त चर्चा आहे.
का बरं राणी त्यांची चर्चा आहे?
लंके साहेबांचे बरेचसे काम आहेत आमच्याकडे.
संपर्क आहे का त्यांचा?
हो, आहे ना.
पण प्रचार तर दिसत नाही अजून इकडं.
हो, तसे त्यांचे ते पहिलेच येऊन एकदा मीटिंग घेऊन गेले.
भेट देऊन गेले.
हो.
हे म्हणतात राणी लंकेची हवा आहे म्हणतात.
ग्राउंड रिपोर्टला काम आहे ना त्याचं, ग्राउंडला काम आहे, ग्राउंड लेवलला काम आहे त्यांचं.
लोकांपर्यंत पोहोचलेले.
हो, ग्राउंड लेवललाच काम आहे ना.
पण लोक म्हणतात आता पंचरंगी लढत आहे, सांगता येणार नाही.
नाही, तसं नाही, ग्राउंड लेवलचं काम आहे, त्याच्याच बाजूने हे होणार ना.
राणी लंकेच्या बाजून जातील लोक.
हो, 100%.
तुम्हाला काय वाटतंय, 4-5 उमेदवारांची चर्चा आहे, कोणत्या उमेदवाराला लोक पसंती देतील, काय वाटतं?
लंके.
कोण आहे लंके?
खासदार.
राणी लंके उमेदवार आहे.
लंके.
त्यांचं चिन्ह काय?
तुतारी.
त्यांच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात आहे दोघं तिघं, पण आपला मत तिकडेच आहे जास्त नाही.
तिकडेच आहे. हा परिसर का बरं निलेश लंकेंना पसंती देतो?
चांगला माणूस आहे, सामान्य माणूस आहे, कुठं हाक मारल्यावर येतो आणि कुठे जरी काय केलं तर येतो, साथ देतो, काय अडीनडीची कामं असतात करतो गरिबांचे.
पण आता काय म्हणतात, त्यांना खासदार केलंय, त्यांच्या बायकोला कशाला आमदार करायचं?
आता बघू, आता एवढं करू एवढं ह्याला, मग बघू, माग होऊन गेलेत किती बी.
आता करायचं एवढ्या वेळेस?
हो.
राणी लंकेंना मतदान करायचं म्हणतात, तुम्हाला काय वाटतं, कोणाची चर्चा आहे?
चर्चा तर त्यांची आहेच ना, राणी लंकेची. राणी लंकेचीच आहे.
दुसऱ्या कोणत्या उमेदवाराची नाही?
उमेदवार भरपूर आहे, पण कामाचे लेवल बघून आता यांचे काम कसे आहे, सर्वसामान्याचे काम बिम करता येते.
सर्वसामान्यांसाठी चांगली काम आहे. अजून काही नागरिकांशी बोलू. बाबा कुठले?
तांड्यावर.
निवडणूक लागली माहितीये का? कोण आमदार आहे तिथं, खासदार कोण आहे इथं माहितीये?
लंके. लंके.
लंके. लंकेंची बायको उभी आता, राणी लंके.
चालेल.
कशी होईल, येतील का निवडून?
येते ना, येते ना.
का बरं, काही कामं केलेत का त्यांनी?
केले केले ना.
काय कामं केले?
या असे काही बी नियोजन आणले कुठं काही
आणले. तुमच्याकडे आले होते का तांड्यावर?
आलते ना.
आले होते.
आले होते.
येतात का ते?
येते ना, येते ना, येते.
देतील लोक निवडून?
हा, येते ना, येते ना.
येतील. निवडणूक लागली माहिती आहे का?
हा, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहे?
निलेश राणीताई लंके.
त्यांच्या विरोधात?
त्यांचे दाते सर.
अजून पण उमेदवार आहेत, विजय आवटी माजी आमदार, विजय सदाशिव आवटी.
अजून
चर्चा कोणाची या परिसरात?
निलेश लंके.
उमेदवार नाही ना निलेश लंके?
नाही, राणीताई लंके आहे ना.
आहे का? देतील का लोक निवडून त्यांना?
हा, देतील ना.
काय चिन्ह आहे त्यांचं?
त्यांचं चिन्ह तुतारी.
तुतारी.
हा.
का देतील तुतारीला मतदान लोक?
हा, का देतील आता, ते आहे त्यांच्या मागे लोक.
लोक आहेत बाहेर.
पुन्हा चर्चा आहे परिसरामध्ये?
राणीताई लंके.
विजय आवटींची नाही का माझे आमदार?
हा, माजी आमदार विजयराव भास्करराव आवटी.
त्यांची आहे का?
आहे.
दाते सर आहेत.
नाही, दाते सर फक्त ते कानूर टाकळी ढोकेश्वर परिसरामध्ये, पण जर माजी आमदार जर म्हटलं तर ते ऑल ओव्हर पारनेर तालुक्यात.
चांगले आहेत. हो. पण जास्त हवा कोणाची?
सध्या हवा तर फक्त राणीताई म्हणजे लंके परिवाराची आहे.
लंके परिवाराची. का बरं परिवाराची हवा आहे लंके परिवार?
काम आहेत ना त्यांचे तसे, युवा युवा तरुण सर्व त्यांच्या मागे पाठीशी आहे. त्या कारणाने.
कुठले तुम्ही, गाव कोणतं?
इथले ढवळपुरीच.
निवडणूक लागली. बरोबर. कोणाची हवा आहे?
सध्या आता ढवळपुरी जर परिसर म्हणलं तर विजू भाऊंची हवा आहे.
विजू भाऊ पण?
विजू भाऊ सदाशिव आवटी.
माजी आमदार विजय आवटींची नाही का हवा?
त्यांची हवा आहे, पण आता कालांतराने कसं मध्ये 5 वर्ष निलेश लंके आमदार राहिले, त्याच्यामुळे कसं ते कालांतराने थोडाफार नाही का व्याप कमी होत गेला त्यांच्या मग असं.
पण निलेश लंकेंची पण हवा आहे ना?
हो, आहे ना, त्यांची पण आहे ना.
मग निलेश लंकेंची हवा पुढे विजय आवटी टिकतील का? विजय आवटी टिकतील का?
आहे ना, इकडे 50-50% तसं काही अडचण नाही.
काशीनाथ दाते आहेत महायुतीचे उमेदवार.
बरोबर.
मग महायुतीमध्येच फूट पडलेली, मग काय?
काशीनाथ दाते पण आहे, विजू भाऊ पण आहे, राणीताई लंके पण आहे. राणीताई लंके पण इकडे निम्मे चालेल, विजू भाऊ पण निम्मे चालेल, असं नाही का.
निवडून कोणी?
ते तर नाही सांगू शकत निवडून कोणी, कारण की आता 5-5, 6-6 उमेदवार उभे राहिलेले, त्याच्यामुळे एक फिक्स नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
असे बरोबर.
अजून काही नागरिकांशी बोलूया. आता तुम्ही पाहताय बोर्ड लागलेत गावात, उमेदवार येतात प्रचाराला, कोणाची चर्चा आहे?
इथं सगळे खेळते लंके साहेबच.
काय बरं लंके साहेब चर्चा आहे?
नाही नाही, लंके साहेबाची काय चर्चा आहे, कारण की राष्ट्रवादीचं गाव आहे, इथं मतदान बदलत नाही राष्ट्रवादीचं.
हा. राष्ट्रवादी फुटली ना आता?
नाही, सगळे फुटते ना.
हा.
पारनेर तालुका जरी फुटला, आमचे 13 गावी सगळे निंबळचे फुटत नाहीत. माझं लांबकडे आम्ही आमचे 13 गाव आहेत खाली नगर जिल्ह्यात, एकही फुटणार नाही. आणि लंके साहेबाशिवाय मतदान सुद्धा मिळणार नाही. कितीही गाजावली तर खाली मतदान मिळणार नाही.
इकडे कसं?
इथं काय नाही, इथं लंके साहेब चालणार सगळं.
हा ना?
कारण बागा चेअरमन, सरपंच सुखदेव चितळकर, सगळे सरपंच इथलेच आहेत.
सगळे लंकेचीच माणसं आहेत.
टोटल टोटल नाद ना करू देत, सगळे लंके साहेबाचं काम आहे.
लंकेंचं काम आहे म्हणतात. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहितीये का?
हा.
कोण उमेदवार आहेत?
काही मला नाही तपास आता, मला नाही.
राणी लंके आहेत, निलेश लंकेंच्या पती त्यांच्या विरोधात दाते सर आहेत, माजी आमदार विजय आवटी आहेत.
आहे, ती आहे माहिती. नाही, मग तपास करीत नाही.
कोण काय कानावर पडत असं?
निलेश लंके म्हणलं तेवढे एकाच डोक्यात धरायची आपलं.
हा ना?
आणि काही टेन्शन घ्यायचं नाही.
कोणतं चिन्ह आहे त्यांचं?
चिन्ह आता काही देणार तर नाही मग आता.
नाही देणार. लंके लंके
पण ते आता येईल असं नाही चित्र कुठेतरी.
हा ना?
ते काय?
तुतारी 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 वाजवणार माणूस.
ते काय तिथं आहे ना तो तरी ते काय?
हा ना? येतील का निवडून ते?
आणि मग येते ना त्यांना काही.
येतील.
मग.
लागली, कोणाची हवा आहे?
काही माहित नाही अजून.
तुम्ही तर म्हणले बोलायचं मला.
नाही नाही, मी फोनवर बोलत होतो म्हणलं, त्याच्यामुळं.
काय वाटतं तुम्हाला पण?
काय वाटायला अजून, मीच काल मुंबईला गेलतो ना, आत्ता चालू आहे. आता मी एवढ्या 4-5 दिवसात सगळी लिंक लावून मी तुम्हाला सांगाल मग हा.
काय परत येणार आहे का?
मी येईन, तुम्ही तिकडे तिकडे कुठे येऊ तुमच्याकडे?
नक्की आम्ही तुमच्या गावात आलो म्हणलं.
येईन येईन तुमच्याकडे येईन, मला फक्त सांगा कुठे यायचं.
सांगा ना दोन शब्द काय ते.
काय वाटतं तुम्हाला कोणाच्या?
बोललो ना मी मागाशी.
नाही तर मला काय यायचं नाही नाही, आम्ही तिकडे महाबळेश्वर.
कुठले तुम्ही? निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
सॉरी सर, आपण याच्यात मध्ये भानगडीत जाऊ पडत होतो आपलं माहिती.
उमेदवार कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे, कसा पाहिजे उमेदवार?
आणि जो चांगले कामं करेन किंवा चांगला विकास आहे त्याचा, त्याचं नाव चर्चित हवं, जेणेकरून सगळे लोक त्याला सपोर्ट करतात, ते उमेदवाराला दिला पाहिजे.
तर तुमचा व्यवसाय काय?
काही नाही, सध्या स्टुडंट आहे.
स्टुडंट आहे. विद्यार्थ्यांसाठी कोणाची धोरणं चांगली वाटतात?
अजून तर बारीक मी इथं नाही स्टुडंट, पुण्याला असतो आता बारीक.
पुण्यात आहे म्हटलं तुम्ही प्रभाव होते, विद्यार्थ्यांचे नेहमी आंदोलन सुरू असतात.
असतात, सॉरी सर, हे म्हणजे आपल्याला एवढं कल्पना नाही गोष्टी निगडीत नाही.
निवडणूक लागली, कोणाची चर्चा आहे?
राणी लंके.
राणी ताई लंकेचा पक्ष कोणता आहे?
तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
त्यांची काय काम आहेत, किती पाहून लोक निवडून देतील त्यांना?
खासदार साहेब भरपूर काम आहे.
काय सांगता येतील?
ढवळपुरी पाट्या वनगुले रोड आहे, गावात प्रत्येक ठिकाणी सभा मंडपाचे काम आहेत.
लोक म्हणतात ही निवडणूक लंकेंना टफ जाईल, राणी लंकेंना. का
नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत, नाही जाणार टप.
का नाही जाणार?
त्यांचे विकास काम आहे, जनतेच्या तळागाळा जनतेपाशी पोहोचलेला माणूस आहे तो.
पण आता हे 4-4, 5-5 उमेदवार आहे त्यांच्या विरोधात.
आहे, पण त्यांचे वैयक्तिक मतदान आहेत ना, त्यांचे प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला उमेदवार आहे तो.
पण शेवटपर्यंत हवा टिकेल का?
हो, शेवटपर्यंत राहणार, गुलाल त्यांचाच राहणार शेवटी.
आपण ढवळपुरीमध्ये होतो आणि येथील नागरिकांची चर्चा केली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाची हवा आहे हे आपण निवडणुकीपूर्वी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. 20 तारखेला मतदान होईल, 23ला निकाल येईल, पण त्यापूर्वी मतदारसंघात चाललंय काय हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.